Konkan. Konkan म्हणजे स्वर्ग आणि या स्वर्गाचे प्रवेशद्वार म्हणजे तळकोकण. konkan म्हणजे केवळ समुद्रकिनारे नाहीत, तर त्या समुद्रांना जोडणाऱ्या backwaters आणि नद्या देखील महत्त्वाच्या आहेत. तर आज आपण तळ कोकणातील vengurla तालुक्यातील खवणे बॅकवॉटर्समध्ये जाऊन kayaking करत kandalvanchi safar पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर konkancho bunny. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत एक वॉटर ॲक्टिव्हिटी करायला खवणे बीचवर. सो आता मी आहे हायवेवर, आपला हा मुंबई गोवा हायवे आहे. सो आणि मी आता थांबलो आहे झारापमध्ये. सो तिकडे जाऊन आपल्याला एक आपला फ्रेंड भेटणार आहे विराज. तो स्वतः त्याच्या म्हणजे त्याचे स्वतःचे वॉटर ॲक्टिव्हिटीज तो तिकडे करतो, त्याचं तिकडेच घर आहे. सो तो आपल्याला kayaking आज त्याच्या थ्रू आपण करणार आहोत. सो तो मला बोलेला 11 वाजेपर्यंत ये आणि आता 10:30 वाजले. सो आता मला सरळ जायचं आहे कुडाळला आणि कुडाळ थ्रू जायचं आहे आपल्याला खवणेला. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे आता खवणे बीचवर आणि हे आहे खवण्याचे backwaters. आणि हे बघा, इकडे एक आपण kayaking करणार आहोत आणि तिकडे बीच दिसते तुम्हाला, तर तिकडे बीच आहे. तर आता सध्या भरतीचा टाईम आहे, कारण तुम्ही बघत असाल तर समुद्राकडून पाणी रिटर्न बॅकवॉटर्समध्ये येताना दिसतंय बघा, जर पाण्याचा फ्लो बघाल तर. तर विराज आता मला भेटलाय आणि तो बोललाय मला भरतीचाच टाईम आहे जो म्हणजे आपण kayaking करू शकतो, नाहीतर त्यानंतर एकदम म्हणजे पाणी खाली जातं, जमीन दिसते वगैरे. सो तो आता लाईफ जॅकेट घ्यायला गेलेला, तो आता घेऊन येताना आता आपण आपली ॲक्टिव्हिटी करणार आहोत.
तर मित्रांनो, आत्ता आपण कायाकिंगला सुरुवात केलेली आहे आणि माझ्यासोबत आहे विराज. तर विराज हाय करू शकतो. तर आम्ही आता दोघं आतमध्ये आलो आहे, म्हणजे एकदम डेन्स कांदळवनात जे म्हणतात तिकडे आलो आहे आम्ही आता. आणि इकडे येऊन आमची कायाक थांबवली आहे. सो तुम्ही पाहू शकता किती म्हणजे असं घनदाट असं हे आपलं कांदळवन आहे. तर ह्याच्याविषयी तुम्हाला माहिती एक थोडक्यात विराज देईल.
कायाकिंग हे 1 जानेवारी 2024 ला सुरू केलं आहे आणि फर्स्ट 3 बोटींपासून सुरू केलेलं. हळूहळू लोकांच्या पसंतीत उतरत गेलं हे कायाकिंग. आणि त्याचबरोबर कायाकिंग बरोबर इथे आपल्या खवणे बॅकवॉटरला खाडीला एक चांगले मँग्रोव्स लाभलेले आहेत. बऱ्याच प्रजाती मँग्रोव्सच्या आहेत आणि त्यामुळे अतिशय सुंदर असं वातावरण आणि सुंदर असे पक्षी दिसतात आपल्याला. आणि त्यात कांदळवनात कायाकिंग करण्याची मजा ही वेगळी आहे, त्यामुळे भरपूर लोकांना आवडत गेलं कायाकिंग.
बरोबर,
आणि त्यामुळे आता भरपूर प्रतिसादानंतर भरपूर लोक यायला लागलेत. नवीन लांब लांबच्या पुणे, मुंबई, गोवा साईड भरपूर लोक यायला लागले तिथे खवणे कायाकिंगसाठी.
ठीक आहे. तर आपला विराज हा मित्र वय काय तुझं?
21.
21. तर ह्या वयात आपल्याकडची म्हणजे कोकणातली मुलं जी असतात ते मुंबई पुण्या शहरांमध्ये धावतात एक जॉबसाठी. आणि इकडे विराज म्हणजे एक म्हणजे इको टुरिझमचा एक म्हणजे त्याने सिस्टीम चालू केली आहे. म्हणजे थोडक्यात ecotourism म्हणजे नेचरमध्ये आपण फिरतो किंवा नेचरला त्याच्यापासून काही धोका निर्माण होणार नाही अशा प्रकारचं हे याला ecotourism म्हणतात. आणि ते राबवण्याचं काम इकडे म्हणजे खवणे बॅकवॉटर्समध्ये विराज करतोय. तर विराज मला सांग किती आपल्याकडे म्हणजे जवळपास हे किती आहे कांदळवन खवणे बॅकवॉटर्समध्ये?
हे खवणे बॅकवॉटर जवळजवळ 3 किलोमीटरची खाडी आहे आणि या खाडीपात्रात एक बऱ्याचशा रेड मँग्रोव्स, लाल मँग्रोव्स बोलतात कांदळवन, ते जास्त प्रमाणात आढळतात आपल्याला. इथे पाहू शकता तुम्ही अशा प्रजातीचं
Sindhudurg जिल्ह्यातील backwaters ना मोठ्या प्रमाणावर कांदळवनांचे जंगल लाभले आहे. Sindhudurg जिल्ह्यातील backwaters मध्ये तब्बल 21 प्रकारच्या मॅनग्रोव्हच्या प्रजाती आढळतात, तर त्यातील 4 ते 5 प्रजाती ह्या दुर्मिळ आहेत. झायलोकॉर्पस, बेलांडा अशा विविध प्रकारच्या मॅनग्रोव्हच्या प्रजाती आपल्याला या backwaters मध्ये पाहायला मिळतात.
अजून आपल्याला विराज म्हणजे माहिती देणार आहे की विराज मला सांग म्हणजे मॅनग्रूव्ज हे आपल्या बायोडायव्हर्सिटीसाठी, आपल्या नेचरसाठी आणि आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि त्यात म्हणजे कोणकोणते घटक समाविष्ट होतात म्हणजे जे इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी?
मँग्रोव्ज आपल्यासाठी भरपूर इम्पॉर्टंट आहे. आणि मँग्रोव्ज हे माशांचं, खेकड्यांचं, बाकी पक्ष्यांचं एक घर घर असं म्हटलं जातं मॅनग्रोव्ह.
बरोबर.
त्यामुळे त्यामध्ये मासे अंडी घालतात, खेकडेसुद्धा अंडी घालतात आणि त्यांचं त्यातमध्ये राहतात, सुखरूप आतमध्ये राहतात. त्यामुळे माशांचं आणि खेकड्यांचं, पक्ष्यांचं एक घर आहे मॅनग्रोव्ह. आणि या मॅनग्रोव्हचा अजून एक चांगला आहे म्हणजे बाकी झाडांपेक्षा
बरोबर, नॉर्मली 6%ने
6% जास्त ऑक्सिजन प्रोव्हाइड करतात मॅनग्रोव्ह.
बरोबर. आणि त्याशिवाय मला वाटतं म्हणजे माझ्या रिसर्चनुसार म्हणजे मॅनग्रोव्हजमध्ये जेवढे म्हणजे पाण्यामध्ये आपले जे विषारी घटक असतात ते मॅनग्रोव्ज शुद्ध करण्याचं काम करतात. आणि विराज बोलला त्याप्रमाणे इकडे आपल्याकडे Sindhudurg आत बऱ्याच प्रकारच्या मला वाटतं मॅनग्रोव्हच्या प्रजाती आहेत. 21 काय ती I think प्रजाती आहेत आणि त्याच्यातल्या 4-5 या एकदम मला वाटतं पूर्णपणे म्हणजे असे दुर्मिळ आहेत. तर मित्रांनो, आता आपण म्हणजे कायाकिंगची सफर पाहणार आहोत. तर थोडक्यात आज आपण एक वॉटर ॲक्टिव्हिटी करायला आलेलो आणि तर आता आपण त्या वॉटर ॲक्टिव्हिटीची मजा घेणार आहोत. तर ते तुम्ही नक्की पहा. विराज आणि मी आता कायाकिंग करता करता एकदम डेन्स कांदळवनात आलो आहे. तुम्ही पाहू शकता इकडे. आणि विराज, आता पक्षी कोणते बोलला तो?
पानकावळा बोलतात त्याला, कोरोमोरंट, कोरोमोरंट.
हां, पानकावळा, कोरोमॉरंट. अच्छा, ते इकडे भरपूर प्रमाणात आपल्याला बघायला भेटतात. आत्ता पण इकडे एक होता पण उडून गेलाय मला वाटतं. तर मित्रांनो, आता आम्ही kayaking करून रिटर्न येत आहोत आणि हा म्हणजे खवणे बीच हा असं लोकेशन आहे जिकडे नदीचा संगम हा समुद्राला होतो. तर आता आम्ही तिकडेच म्हणजे kayaking करत करत त्या संगमातून समुद्राकडे जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो मी. ही ती जागा आहे जिकडे या म्हणजे बॅकवॉटरचा म्हणजे नदीचा या संगम समुद्राला होतो आणि समोर तुम्ही पाहू शकता समुद्र आहे आणि ही आपली backwater इकडून खाडी सुरू होते. आणि इकडून आम्ही आता kayaking करत करत इकडे आलो आहे, जिकडे म्हणजे जिकडे जे तोंड आहे जे नदीचं समुद्राला मिळतं. तर मित्रांनो, आजची आपली ही कायाकिंगची सफर झालेली आहे आणि जर तुम्हाला पण हे कायाकिंगची जर सफर म्हणजे करायची, एक्सपिरियन्स करायचा असेल कायाकिंगचा, तर तुम्ही विराजशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्याचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर, इंस्टाग्राम हँडल. आणि फक्त यायचं असेल तर त्याला थोडंसं आधी सांगा, म्हणजे तो तुम्हाला चांगली सर्व्हिस देऊ शकेल. एक म्हणजे कॉन्टॅक्ट करून या त्याला यायचं असेल तर.
लो टाईड हाय टाईडमुळे, लो टाईड हाय टाईड.
हां, लो टाईड हाय टाईडचं म्हणजे ते असतं, म्हणजे लो टाईड वेळेस जरासं पाणी कमी असतं, सो तिकडे तेव्हा kayaking करता येत नाही चांगल्या प्रकारे, म्हणजे पाणी खूपच कमी असतं. सो हाय टाईड वेळेस हे kayaking करता येतं. आता मला पण म्हणजे त्याने टायमिंग दिलेला 11पर्यंत ये बोललेला, कारण हाय टाईड आहे असते तेव्हा म्हणून. सो आता आमचं बऱ्या प्रकारे म्हणजे kayaking करून झालेलं आहे.
सो मित्रांनो, आपली कायाकिंगची सफर झालेली आहे. मी विराजला बाय केलं आहे आणि इकडे आलो आहे खवणे बीचच्या वरच्या साईडने. सो इकडून व्ह्यू काहीसा असा आहे, हा बघा. This is not South Goa, this is our Sindhudurg. So मित्रांनो, 10 मिनटं झाली मी बसलेलो इकडे एकदम पीसमध्ये. मस्तपैकी वारा वारा येत होता, लाटांचा आवाज. दुपार झाली पण ऊन एवढा हार्श वाटत नाही कारण वारा खूप छान येतोय गारगार. सो मित्रांनो, आता मी 10 मिनिटं इकडे बसेन आणि निघेन. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची आपली कायाकिंगची सफर तुम्हाला कशी वाटली, आम्ही जो मॅनग्रोव्हविषयी, कांदळवनांविषयी जो माहिती देण्याचा प्रयत्न केला ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा. आणि जर असेच travel related, adventures activity related जर तुम्हाला व्हिडिओज बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो आता मी सरळ निघतोय घरी. भेटूच आपण एका अशा पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.